नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पवन मावळ भागातील दुधिवरे या दुधिवरे खिंडीच्या बाजूला जो लोहगड किल्ल्यापासनं या ठिकाणी जो ओढा येतोय, या ओढ्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. काही धनिकांनी तर या ओढ्याला संरक्षण कुंपण घालून ओढ्यावर बांध घातलेला आहे आणि या बाजूला जे काही अतिक्रमण आहे या अतिक्रमणाकडे PMRDA आणि महसूल विभागाचं दुर्लक्ष दिसत आहे. ग्रामस्थ जेव्हा महसूल विभाग आणि PMRDAकडे तक्रार करतात तर त्यांच्या तक्रारीला केराची टोपली दाखवली जाते. उद्या जर भविष्यात या ठिकाणी जर नैसर्गिक आपत्ती झाली, जीवितहानी झाली तर याला जबाबदार कोण आहे? मोठ्या प्रमाणात डोंगराचे लचके तोडले जातात आणि या लचके तोडल्यामुळं जर उद्या लँडस्लायडिंग होऊन, भूस्खलन होऊन जर मानवी जीवाला धोका झाला तर याला जबाबदार कोण आहे? तर PMRDA आणि महसूल प्रशासनाने वेळीच ओढ्या नाल्यावर अतिक्रमण करणाऱ्या धनिकावर कारवाई केली पाहिजे, पण धनिकावर कारवाई होत नसल्याचं ग्रामस्थाकडनं सांगण्यात येत आहे. तर आम्ही ग्रामस्थाकडनं जाणून घेतोय. काय नाव तुमचं आणि काय सांगाल की या ठिकाणी जो ओढा आहे या ओढ्यावर अतिक्रमण केलेलं आहे, महसूल विभागाने त्वरित हे अतिक्रमण काढलं पाहिजे. या ठिकाणी बाजूला स्मशानभूमी आहे, तिकडं जाण्यासाठी पण रस्ता नाही आहे. पुन्हा जी जनावरं आहेत शेतकऱ्याची त्यांना पाणी पिण्यासाठी पण जागा नाही. दोन्ही यांनी चारी बाजूनी कंपाऊंड करून हा ओढा बंद केला आहे. काय सांगा?
साहेब, आता कसं आहे, हा आमचा ओढा जो आहे हा गाव अस्तित्वात असल्यापासूनचा ओढा आहे. आता ह्यांनी काय केलं, ह्याच्यामध्ये कंपाऊंड टाकलंय आणि ओढ्याला बांध टाकलाय. आता त्याच्यामुळं काय आलं, आमचं गणपती विसर्जनाचं सगळं आमचं खोळंबा झालेलं आहे. आम्हाला गणपती विसर्जनाला ह्यांची परवानगी घ्यायला लागती. परत त्यानंतर गायांचं आमचं गुरांचं जे पाण्यापिण्याचं जे साधन होतं ते सुद्धा बंद झालं. आता हा ओढा सोडला तर पाणी पिण्याला गायांना जे साधन आहे ते डायरेक्ट पवना डॅमला जावं लागते. आणि विशेष म्हणजे त्या पार्टीसोबत आमचं आधी बोलणं झालं होतं, त्या पार्टीने दुसऱ्या पार्टीला जमीन विकली, तर त्यावेळेस जेव्हा बोलणं आलं तर तेव्हा असं ठरलं होतं की 3 गेट सोडणार. तर आता त्यांनी जमीन विकल्यामुळे आता आम्ही काय करायचं, आम्ही प्रत्येक पार्टीवाल्याच्या दारात तर जाऊ नाही शकत आणि प्रशासनाला आम्ही पत्रव्यवहार करायचे तर ते तर आम्हाला काही अजिबात इज्जतच देत नाही किंवा व्हॅल्यूच देत नाही असं म्हणलं तरी चालेल. त्यामुळं आम्ही ते पत्रव्यवहार करण्याची बिलकुल मानसिकतेत नाही. आता जे काय असेल प्रशासनाने येऊन कारवाई करावी आणि ह्याच्यामध्ये पंचक्रोशीतले जे कोण सोकॉल्ड नेते असतील किंवा जो कोण असेल जे यांना पाठीशी घालत असेल त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली पाहिजे. कारण ह्याच्यामुळे काय झालं, ही निसर्गाची देण आहे आम्हाला दिलेली, ही निसर्गाने ह्यांनी फक्त जमिनीचे मालक इथे, हे निसर्गाचे मालक नाही झालेत, पण हे इथे येऊन असे वागतात की निसर्गाच्या आणि ग्रामस्थांचे हे लोक मालक झालेले आहेत.
बरं, काय नाव तुमचं, काय सांगा?
लक्ष्मण साबळे. यांच्यामुळे गावाला बऱ्याच प्रकारचा त्रास सहन करावा लागतो गावकऱ्यांना, गावातील महिलांना. अशा खूप म्हणजे खूप मोठ्या मोठ्या समस्यांना आम्हाला सामोरं जावं लागतं यांच्यामुळे. नाही पाण्याची जी पूर्वी व्यवस्था होती इथे, इथलं पाणी पिण्यासाठी पाणी हे करत होते गाववाले, ते बंद करून टाकलं. परत ज्या लेडीज आहेत ज्या धुणं वगैरे हे करायला इथं यायच्या ते सगळं बंद करून टाकलं. ते सांगतात की आता इथं यायचं नाही, असं गावकऱ्यांना डायरेक्टली सांगतात की आता तुमचं इथं काय नाही, इथं आतमध्ये विनापरवानगीचं यायचं नाही. अशा प्रकारे इथं गावकऱ्यांना हे केलं जातं.
बरं, या ओढ्यावरच्या अतिक्रमण कारवाई जर होत नसेल तर तुम्ही काय उपोषण करणार आहेत, काय करणार?
आम्ही साहेब एकच सांगतो, आता इथं बरेच विषय दुधिवरे ग्रामस्थांमध्ये किंवा मग आपटी ग्रामपंचायतीमध्ये इतके बेकायदेशीर कामं चालू आहेत किंवा कामं झालेली आहेत, हे जर बंद झालं नाही, आम्ही 7 दिवसाचं प्रशासनाला मुदत देतो. 7 दिवसात जर तहसीलदारांनी किंवा तलाठी असतील त्यांनी जर येऊन नोंद घेतली नाही तर आम्ही बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा देतो प्रशासनाला. आणि जर आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर उपोषण पहिलं मावळ तालुक्यात असं उपोषण राहील की जे खरंच बेमुदत होईल आणि कोणी तिथं हस्तक्षेप केला तरी आम्ही ते मागं घेणार नाही.
काय नाव तुमचं?
माझं सौरभ साबळे.
बरेचसे ग्रामस्थ आहेत, काय सांगाल की या ओढ्यावर अतिक्रमण केल्यामुळं ग्रामस्थांना जो निसर्गाचा आस्वाद घेता येत होता तो थांबलेला आहे. काय नाव तुमचं, काय सांगाल?
अशोक विकार. इथलं आम्ही आता पहिल्यापासून म्हणजे सगळा वापर करतो, पण वापराचा यांनी काय केलं, निसर्गाचा गैरफायदा करून की ग्रामस्थांना हानिकारक अशी जी नुकसान करतात की सांडपाणी हे बाकीचे जे कचरा वगैरे सगळं जे आम्ही जिथं पाण्याचा वापर करतो त्या पाण्याचा गैरफायदा करून त्यांनी सगळं ओढे अडवलेत. त्याचा आम्हाला प्रशासनाकडनं की आम्हाला त्याची काहीतरी दखल घेऊन की चांगली सुविधा किंवा चांगलं आम्हाला मार्गदर्शन करावं ही विनंती.
तर याच ओढ्यावर वन्यजीव तहान भागवण्यासाठी येत असतात. जर या ओढ्याला जर संरक्षण कुंपण घातलं तर या वन्यजीवांची तहान भागणार कुठे? आणि या ओढ्यामध्ये जे दूषित पाणी सोडलं जातं हे दूषित पाणी पवना धरणामध्ये जाऊन मिळालं जातं. पवना धरणाचं पाणी हे पिंपरी चिंचवड शहराची तहान भागवणारं धरण आहे, तर धरणाचं पाणी पण दूषित होते. तर महसूल विभाग PMRDA बग्याची भूमिका घेणार का ओढ्यावर जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण तोडणार याकडे लक्ष लागलेलं आहे. नुकत्याच ओढ्या नाल्यावर होणाऱ्या अतिक्रमणामुळे अनेक जीवितहानी झालेली आहे. तर या दुधिवरे हद्दीतील जो या बाजूला पाहिलं तर लोहगड आहे, लोहगडापासनं जे पाणी येतं या लोहगडाचा जो हा ओढा आहे या ओढ्यावर अतिक्रमण झालेलं आहे आणि ओढ्या धनिकांनी ओढा विकत घेतलेला नाही, पण ओढ्यावर त्यांनी संरक्षण कुंपण लावलेलं आहे आणि यामुळं वन्यजीव आणि इथल्या नागरिकांना या निसर्गाच्या पाण्याचा उपभोग घेता येत नाही. तर या ग्रामस्थांनी मावळ पंचायत समितीसमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. तर महसूल विभाग आणि PMRDA यावर काय कारवाई करते याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि जे काही बांधकाम होतात हे बांधकाम अनधिकृत होत असताना या ठिकाणी कुठलीही कारवाई केली जात नाही आणि बांधकाम उभं राहिल्यानंतर PMRDA जिवंत होती. PMRDAनी सोमाटणे फाटा येथील अनेक हॉटेलवर कारवाई करण्याचं ठरवलं, पण हॉटेल होण्याच्या अगोदर PMRD डोळे झाकून बसते आणि नंतर सांगते की हे अनधिकृत आहे. तर असंच ओढ्या नाल्यावर जे होणारं अतिक्रमण आहे हे अतिक्रमण रोखलं जाणार आहे का? ओढे नालेची जागा गिळंकृत करून हे प्रवाह वळवण्याचं काम होत आहे. तर बघूयात मावळचे तहसीलदार विक्रम देशमुख याकडे काय लक्ष देतात आणि पोलीस विभाग अतिक्रमण करणाऱ्यावर काय लक्ष ठेवतात. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.